सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात शेकडो महिलांचे बचत गट असून यामध्ये खाजगी फायनान्स असलेल्या इक्विटास नावाच्या फायनान्स कंपनीनं एका गावातील महिला बचत गटाच्या सर्व महिलांचे ओरिजिनल कागदपत्रे इक्विटास फायनान्स कंपनीने गेली पंधरा दिवसापूर्वी कर्ज देण्याच्या बहाण्याने घेतली गेले. त्यांना इक्विटास फायनान्स कंपनीचा मेसेज सुद्धा आला होता. त्या अनुषंगानं या सर्व महिला पंढरपूर येथील लिंक रोडवर असलेल्या ऑफिसला भेट दिली असता त्या सर्व महिलांना धक्काच बसला, कारण त्या सर्व महिलांना पैसे नसल्याच्या कारणावरून बाहेर काढण्यात आलं. याबाबत आम्ही इक्विटास फायनान्स कंपनीच्या मॅनेजरांना विचारलं असता त्यांनी याबाबत बोलण्यास नकार दिला. यामुळं तालुक्यातील सर्व बचत गटांच्या महिलांना विशेषतः इक्विटास फायनान्सच्या बाबत उपस्थित महिला महिला काय म्हणाल्या ते पाहूयात.
अश्विनी पाखरे मी बोलते काशीगावातनं. हे काशीगाव मा गवळे गल्लीत नाही मी, तिथनं गट केलं आहे. पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसाच्या वरच झालं आहे. आणि रोज आम्हाला सर फोन करून काय म्हणते ते, आणि ज्या दिवशी आमचे फार्म भरून नेले त्या दिवशीच आमचा मेसेज आला होता.
कुठलं फायनान्स आहे?
हां, एकविटाच आहे.
इक्विटास.
हां, इक्विटास आहे. त्यांनी काय म्हणलं आम्हाला की तुमचं आता झालंय म्हणलं सगळं, आणि आम्हाला दहा मिनिटात या म्हणून सांगितलं ज्या दिवशी आमचं फार्म भरलं त्या दिवशी. मग त्या काय म्हणलं आम्हाला होऊन जाईल तुमचं, आणि तुम्ही सगळे ज्यांची गाडी असली तर लगेच या म्हणलं. आणि परत दुसऱ्या दिवशी आम्हाला सर लोक आले, ते काय म्हणलं की तुमचं होऊन जातं, ते मेसेज येणार आहे तुमचं, थांबा एक दोन दिवस थांबा, तीन दिवस थांबा, असं म्हणून आम्हाला रोजच सांगितलं ते. तरी बी आम्ही काय म्हणतो जाऊ द्या, सरांना म्हणले नेमकं आम्हाला होते का नाही एवढं सांगा. त्या काय म्हणलं तुमचं झालंय सक्सेसफुलचा मेसेज सुद्धा कामाला आलाय.
कुठले कुणाला फोन केला होता? कुणाला?
मी फोन केलते.
कुणाला? कोण अधिकारी कोण?
जाधव सरांना. जाधव सरांना केलं. मग त्या परत आम्हाला मेसेज आला किती वाजे सर, पाच वाजे सर आम्हाला मेसेज आला झालंय म्हणून. मग आमचं मेसेज आलाय म्हणल्यावर चाळीस हजारचं, मग आलं कसं नाही आम्हाला पैसे? मग ह्यांनी पंधरा दिवस त्याचं वर झालं, आमचे बँक पासबुक, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र सगळं नेले ते, आमचे मालकाजण आमचं नेले ते.
ओरिजिनल घेऊन गेले का?
ओरिजिनल घेऊन गेले ते.
झेरॉक्स घेऊन गेले?
झेरॉक्स नाही, ओरिजिनल आमचे सगळं कागद घेऊन गेले ते. आणि आम्ही फोन लावते तर आम्हाला कसं बोलते ते, तुम्हाला दम नाही का मावशी, होऊन जाईल तुमचं, मग तुमचं होते म्हणल्यावर तुम्हाला सर सर का फोन कशाला लावायचं तुम्ही, हे असं आम्हाला रोज बोलते.
कोण बोलतंय?
जे जाधव सर, जे मॅनेजर आलेले आमचे गट पास करायला आले ते मॅनेजर, आणि जर आमचे कागद भरलेले ते मॅ ते सर म्हणत होते आम्हाला. मग आम्ही काय म्हणलो, सर आम्हाला नीट बोला, होते का नाही, नाही म्हणलं तर गट पास कॅन्सल केलं तर आम्हाला काय फरक पडत नाही. ते काय म्हणले होऊन जाईल. ते काय म्हणले मेसेज जर तुमचा आलाय म्हणल्यावर तुमचं होतेच असतं मावशी, कॅन्सल करू शकत नाही असं म्हणून आम्हाला सांगितलं. होय म्हणून आम्ही एवढे दिवस थांबलो थांबलो.
किती दिवस किती किती वेळा येऊन?
पंधरा दिवस. ही तर काय आमचे मा आमचे गडी घरचे गडी येत होतं, दोन चार वेळा तिने येऊन गेले. त्या काय म्हणलं तर होऊन जाते. एकदा काय म्हणलं ह्यानी आजार आहे तर त्यांनी आजार आहे तर. आणि मेन सरांना आम्ही फोन केलो ब्रँच मॅनेजरला, त्या काय म्हणले की आम्ही मुंबईला चाललो आहे, काय ट्रेनिंग आली आम्हाला म्हणले. आणि ते असं सांगोलचं सर होते कुठलं, त्या म्हणले बरं म्हणले, आम्ही म्हणलं बरं जाऊ दे तुमची अडचण आहे, पंधरा दिवसानंतर आता आल्यावर करा. त्या म्हणले आठ तारीखला या, तुमच्या गटाचं होऊन जाते नक्की. म्हणले ह्या सगळं बाया किती दिवस झाले बसले ते, मग ह्या बाया एवढे दिवस झाले बसले म्हणल्यावर करा पाहिजे ना. आता ह्या बायांना आम्ही रोज आता काय बोलायचं तर का माझी हाजरी
कारण काय त्यांनी?
थांबाच म्हणते ते. आणि आम्हाला कारण काय सांगते ते, चार वाजेस्तर आलो, एक वाजेस्तर आलो, दोन वाजेस्तर आलो.
तुम्ही डॉक्युमेंट परत मागवले का तुम्ही रिटर्न?
तर डॉक्युमेंट्स आम्ही काय म्हणले होत नाही तर सर आम्हाला कागद तर द्या, आम्ही दुसरीकडे बघू द्या, अडचणीत आहे आम्ही असं म्हणून आम्ही सांगितलं का आम्ही दुसऱ्या माणसाला पैसे द्यायचे जातात त्यासाठी आम्ही गट काढलो.
हां.
अडचण आहे म्हणून आम्ही गट काढलोय ना, जर आम्हाला अडचण नव्हती तर आम्ही गटीच काढले नसते ते. मग या सरांना म्हणले तर होतेच म्हणले ना, नाही बी म्हणणार नाही ते, होय बी म्हणायचं. नेम नेमकं काय आम्ही सगळे बाया येडे दिसतो होतो त्यांना.
नाही, मॅसेज का मॅसेज आलाय आहे का मॅसेज?
आहे की मेसेज दाखव बरं, मेसेज होतो.
मेसेज दाखवा काय आला त्याच्यामध्ये.
मग एवढे बाया मला काय म्हणते ते आता सगळ्या बाया, अश्विनी मावशी तुम्ही गट बसवला, आता एवढे दिवस आम्हाला कामाची हाजरी आणि आम्हाला चार चारशे रुपयांना आमची हाजरी आम्हाला काय सांगू नका. ह्याच्यात अजून बाया दवाखान्याचं ह्याच्यात त्याचं आहे ते म्हणून आले नाहीत ते बाया. जेवढं बाया आले ते दहा बायांचं गट आहे, ह्याच्यातलं सात आठ बायाचा सात बाया आले ते, अजून ह्याच्यातलं बाया दवाखान्याला ह्याला त्याला म्हणून थांबले ते मागं. मग ह्यानी करा पाहिजे ना, नाही म्हणल्यावर मग एवढ्या महिलाचे कागद नेहलेच कशाला तुम्ही? मग आमच्या कागदावर तुम्ही दुसरं काहीतरी केलं असलं तर मग पुढं आम्हाला आमच्या लेकरांना ह्याला त्याला अडचण येणार आहे. मग त्यासाठी आम्हाला म्हणते आम्हाला तर या तर लोन पाहिजे, नाहीतर
आता आता काय म्हणणं आलं त्यांचं?
आम ह्या काय म्हणते ते आमच्याकडे पैसे नाही, आम्ही वाटप करू शकत नाही, आमच्याकडं आता पैसेच नाही, ते तुमचे एकटेच नाही, शंभर दीडशे माणसाचं आम्ही कागद गुंतवलेले आहेत, होऊन जाईल असं, आता आमच्याकडे सध्या पैसे नाही, तुम्ही एकटेच नाही तर असं म्हणून मला म्हणते ते. हो का, ही मेसेज आहे तर ह्यांनी ह्या मेसेजवर आमचं होते म्हणून सांगितलंय. चाळीस हजारचं मेसेज आलं हे. मग नाही म्हणल्यावर नाही म्हणून सांगायचं.
फोनवर नाही म्हणतात, नाही म्हणतात, पल्ले नाही म्हणतात.
असं दोन मेसेज आले ते आम्हाला. एक सव्वीस तारखेला आलाय, किती सव्वीस तारखेचा आलाय ते, एक तीस तारखेला एक आलाय आणि एक सव्वीस तारखेला आलाय, असं दोन मेसेज आम्हाला आले. बरं आम्ही नाही म्हणल्यावर नाही म्हणायचं होतं, मग नादी कशाला माणसाला लावायचं? दहा बाया इंटलं फालतूक दिसते ते का? तुम्ही ऊन आमच्या तिथं आला ग ह्याच्यात गट करतो म्हणून आला, मग आले म्हणल्यावर करायला पाहिजे ना, नाही म्हणल्यावर नाही म्हणून सांगायचं. तर मग तुम्ही आता कंपनीत आल्यावर म्हणता अजून आमचं मग तुम्हाला दम नाही काय? दम नाही म्हणजे एवढे बाई येडे दिसते ते त्यांना लेकरं बाळं घेऊन बारके बारके लेकरं घेऊन फिरायला आम्ही. आणि एक दिवस तर ज्या दिवशी त्यांना गट पास करायला त्या दिवशी आम्ही येळभर बसलो होतो आणि त्या आम्हाला म्हणलं आलोच आलोच.
काय म्हटलं?
दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत बसलो होतो घरी.
कुठे बसलं? अच्छा.
सगळे बायका कामाच्या बुडवून घरी बसल्या होत्या. मग त्या म्हणत्या त्या आमच्या हजेरी दिवसभर बुडली, कामाच्या घरी राहिलो.
हा हप्ता नाही भरला तर आम्हाला म्हणते ते मावशी तुम्ही जर हप्ता नाही भरलं तर आम्ही तुमच्या घरातनं शिरून आम तुमच्या आमच्याकडनं जेवढं होईल जेवढं आम्ही तुम्हाला चाळीस हजार रुपये वाटप केलोय ते चाळीस हजार रुपये जर आम्ही तुमच्या घरी शिरून काय वस्तू चाळीस हजारची घावील ते नेणार. आणि आमचे तिकडं गटाला हे माणसं जे आहेत पोरं कुठल्या बाहेरचे नाही तर लोकल पोरं आहेत, हप्ता वसूल केल्याशिवाय जात नाही असं. बरं आम्ही तरी बी काय म्हणतो.
आमचं लय मोठं प्रोसेशन आहे म्हणते.